राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, राष्ट्रीय प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड साहेब, मुंबईच्या अध्यक्षा श्रीमती राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार जिल्हा अध्यक्ष मिलिंद कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक 170 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रीपाद मदन खानोलकर यांनी त्यांचे सहकारी वास्तव बोलिंजकर, वसंत फुलारे, विजय शर्मा, राज चव्हाण, पंकज मांढरे यांच्या साथीने वार्ड क्रमांक 170 मधील एल वार्ड आणि MMRDAच्या अखत्यारीत येणाऱ्या चुनाभट्टीला एवर्डनगर पान मसाला, सोमय्या रुग्णालय आणि मुख्य म्हणजे एवर्डनगर बस स्थानकाला जोडणारा एकमेव पादचारी भुयारी मार्ग याची लोकांच्या समस्या जाणून घेऊन पाहणी केली. तेथे महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर असून तिथे काही अनुचित प्रकार घडला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? पावसाळ्यात पाण्याच्या गळतीचा प्रश्न, शाळकरी मुलांना, महिलांना व कर्मचारी वर्गाला तिथे गुडघाभर पाणी तुंबत असून नागरिक त्यामुळे त्रस्त आहेत. शासन प्रशासन मात्र यावेळी सुस्त आहेत. याला वाचा फोडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या श्रीपाद मदन खानोलकर यांचे सहकारी व तिथल्या स्थानिक नागरिकांनी समस्या मांडल्या आहेत.
तुम्ही बघू शकता, हा लाईट जो आहे बंद चालू बंद चालू अवस्थेमध्ये आहे आणि मेंटेनन्स पण बरोबर नाही. हा एवराडनगर साईनचा जो बोगदा आहे, सोमय्या हॉस्पिटलच्या समोरचा जो सबवे आहे त्याचा आहे. बघू शकता लाईट कशा प्रकारे बंद चालू बंद चालू होतोय.
हा एकमेव भुयार आहे ही जी चुनाभट्टी आणि एवराड नगरला जोडते. चुनाभट्टीतले शेकडो लोक, शाळकरी मुलं, महिला या बरेच लोक इकडनं बस पकडण्यासाठी, कारण हा एकमेव बस स्टॉप आहे जिथनं सगळ्या बसेस जातात. सकाळी 5:30-6 वाजता जी लोकं जातात इथनं, त्या लोकांना एवढे प्रॉब्लेम होतात. प्रतीक्षानगरच्या इकडचे गर्दुल्ली लोक खाली येऊन बसलेली असतात. महिलांना असुरक्षितेचा प्रश्न आहे इकडे, वॉचमॅन नाही आहे इथे. पावसाळ्यात 6 वाजता पूर्ण पाणी इथपर्यंत भरलेलं असतं. शाळकरी मुलांना जाण्यासाठी प्रॉब्लेम होतो, महिलांना कामाला जायला प्रॉब्लेम होतो. महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे. सुरक्षेसाठी काहीतरी या लोकांनी पाऊल उचलले पाहिजे. त्या दिवशी एक आपला रस्त्याचा व्हिडिओ आपण केला, इकडे रस्त्यामध्ये खड्डे होते पानबाजारच्या इथला वगैरे, तो रस्ता जसा दाखवला तसे आपले स्वयंघोषित कार्यसम्राट लोक इकडे पाहणी करायला आले या सबवेची. 8 वर्ष झोपले होते का? 8 वर्ष आपले कार्यसम्राट सगळे झोपले होते का?
मागणी काय करताय? जो डिपार्टमेंट काय झोपलेला आहे का?
माझी माझी मागणी एवढीच आहे, या झोपलेल्या डिपार्टमेंटला जागा करा. आता हे लोक अजित पवार हे BJP बरोबर सत्तेतच आहेत. अजित पवार गटाचे नगरसेवक आहेत आपल्याकडे, सत्तेतले आमदार आहेत आपल्याकडे.
पाहिजे तसा फंड वापरू शकतात. ही मूलभूत सोय आहे. या मूलभूत सोयी जर आपण लोकांना देऊ शकलो नाही तर आपण आपला फायदा काय? आज ही शाळकरी मुलं ही सकाळी शाळेत जातात 6 वाजता, एवढं पाणी भरलेलं असतं, ढोपरापर्यंत पाणी भरलेलं असतं या सबवेमध्ये. हां, मग ह्या मुलांचे हे युनिफॉर्म वगैरे सगळे खराब होतात ना सकाळचे. शाळेत आपल्या कॉलेजला जाणारी मुलं, कामाला ऑफिसला जाणारी माणसं, त्यांना हा मोठा प्रश्न आहे हा.
असतं, लाईट चालू असते, ब्लिंक करत राहते. हा, ये इथपर्यंत पॅन्ट पूर्ण वल्ली होऊन जाते.
भरलेलं असतं.
चोऱ्या माऱ्या होतात इकडे, तुम्ही विचार करणार नाही. इथे फोनवर बोलता बोलता फोन चोरीला गेलेले आहेत. साहेब, मुलींची बायकांची छेडखानी होतात, होणार होत असं नाही आहे. इथे बायकांची छेडखानी होत राहते. सकाळी 6 वाजता, सकाळी 6 वाजता जी लोक येतात ना इथे, सकाळी 6 वाजता जी कामाला जाणार, इथे कोण नसतं. आता पण तुम्ही जरा जाऊन कॅमेरा मारा, ह्या टाईमला पण इथे कोण नसतं. बायकांवर जबरदस्ती होते. बऱ्याचशा गोष्टी या दबलेल्या आहेत, ह्या तुमच्या माध्यमातून आम्हाला वरती आणायच्या आहेत.
आम्ही या ठिकाणी आल्यानंतर काही शाळकरी मुलं भेटली, त्यांना आम्ही विचारलं, खात्री केली की त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना पाऊस जोरात आल्यानंतर त्यांना ह्या गुडघ्याभर पाण्यातून जावं लागतो, पंगलसारखे आजार होऊ शकतात, पाय कुजू शकतात, त्यांना मलेरियासारखा रोग होऊ शकतो. तर प्रशासनाने या ठिकाणी फार गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण मेडिसिन हा तेवढं सोपं नाही आहे. शासनाकडे तसे हॉस्पिटल्स नाही आहेत. मग सर्वसामान्य गरीब पोरांनी, शाळकरी सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठे, हा फार मोठा इश्यू आहे. दुसरा प्रश्न असा आहे, या ठिकाणी दोन्ही सबवे सोमय्यापासून ते हायवेपर्यंत, ते आता सोमय्या मैदान त्या बाजूला या बाजूला कुठेही लाईट नाही आहे. अनेक प्रकरण घडले जातात, अनेक प्रकरण सिक्युरिटी बी नाही आहे. त्या ठिकाणी सोमय्या मेडिकल कॉलेज आहे, सोमय्या मोठा हॉस्पिटल आहे, तिथे 24 तास एमर्जन्सीसारखी व्यवस्था डिक्लेअर केली गेलेली आहे. त्यामुळे लोक त्या ठिकाणी एमर्जन्सीसाठी उपचारासाठी जातात. पण बऱ्याच बऱ्याच वेळेला असं लोकांकडून समजलं आहे की तिथे लाईट नसल्यामुळे खड्डे आहेत आणि खड्ड्यात पडून काही लोकांचा दुखापत बी झालेली आहे. तर कृपा करून प्रशासकाने, महानगरपालिकेने तुमचा रस्ता असल्या कारणाने त्या ठिकाणी ताबडतोब दिवाबत्ती आणि जे खड्डे भरलेत त्याची व्यवस्था करावी.
हे सबवे इथे बहुतेक पाणी बी भरतं आणि सुरक्षा नाही. आणि काय म्हणजे इथं चेन ज्या लेडीजच्या कित्येक जणांच्या चेन अशा घचिटल्या गेलेल्या आहेत आणि इथे लाईटी नाहीत. या वॉकिंगला जो मॉर्निंग वॉक येतो त्यांचे बी बिचाऱ्याचे असे प्रश्न आहे की ते बिचारे म्हातारे असतात, कुतारे असतात, ते जातात तर त्यांना त्यांचे बी चोऱ्या होतात. ते काय सुरक्षा नाही आहे, काय सुरक्षा नाही आहे इथे.
आज स्थानिक प्रशासनाला इथे की मागणी करणार आहे की इथे सुरक्षा हवी, इथे पोलीस बंदोबस्त बिलकुल सेक्युरिटी इथे सभ्यच्या इथे सेक्युरिटी खरोखर त्यांची पाहिजे, पण सेक्युरिटी आपल्या सभ्यवाल्यांची सेक्युरिटी बिलकुलच नाही.
मी सांगतोय काय, स्वयंघोषित जे कार्यसम्राट आहेत ना, यांचं कार्य ह्याच्यातनं दिसून येतं. समजलं काय? महिला सुरक्षित नाहीत, लहान मुलांना शाळेत यायला जायला त्रास होतोय. या मूलभूत सोयी जर आपण देऊ शकलो नाही, साधी लाईट नाही लावू शकत, सिक्युरिटी नाही ठेवू शकत, लोकांच्या जीवाशी खेळायची कामं आहेत, चेन स्नॅचिंग होत आहेत दिवसा ढवळ्या. इकडे तुम्ही सांगतोय ना तुम्हाला, फोनवर बोला, इकडे तुमचा फोन कधी घेऊन जातील कळणार नाही. ही परिस्थिती आज आपल्या इकडे एवराड नगरमध्ये झालेली आहे. अख्खं स्थानिक प्रशासन शासन झोपलेलं आहे. हे झोपेतनं जागा करण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. मी तुम्हाला सांगतोय काय, छोटा खड्डा बुजवला ना की लगेच बॅनर लागतो, पण हा मुद्दा कोण उचलत नाही. ह्याचे फंड घेतलेलं आहे, ह्याचा फंड कुठे वापरलं, कोणत्या स्वरूपात वापरलं, याचा खुलासा मात्र त्या लोकांनी करावा.
माझ्या आईबरोबर अशी घटना घडली होती की माझ्या इकडं बाजूला कामाला आहे भक्तिधामपाशी, तिकडे आहे ना 2-3 लेडीजनी धरून मारलं होतं. हां, आणि रोड आहे ना सामसूम रोड होता तिकडे, सिक्युरिटी वगैरे कोण नव्हतं तिकडे. आता त्या जबाबदार कोण होतं म्हणजे तिकडे तुम्ही लोकांनी काहीतरी बंदोबस्त केले, हां, प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे बंदोबस्त.